सुंदर विचार जे तुमच्या मनाला प्रसन्न करतील. ज्या नात्यात एकमेकांप्रती सन्मान असतो, मर्यादा असतात, प्रामाणिकपणा असतो, त्या नात्यांची वयोमर्यादा ही जास्त असते. मनाला लागलेल्या गोष्टी हसून सहज सोडून द्यायला शिकणं खूप गरजेचं असतं, कारण आपलं स्वतःवर नियंत्रण आहे याचा सबळ पुरावा असतो तो. शांत आयुष्य जगण्यासाठी मनातले असंख्य विचार हे थांबवता आले पाहिजेत. आपलं या जगातलं वास्तव्य हे विनाकारण नाही. आपण कोणाला तरी हवे आहोत या जाणीवेतून जगावंसं वाटतं. स्वाभिमानाने जगणारी स्त्री ही नेहमी लोकांना अहंकारी वाटते. मनातलं सांगायला मनाची माणसं लागतात, मानाची नाही. प्रेम हे तेव्हाच पवित्र असेल जेव्हा प्रियसी आणि प्रियकर हे समजदार असतील. तर कपाळावरचा स्पर्श हा ओठांपेक्षा जास्त भावनात्मक असतो. कधीही न संपणारं प्रेम म्हणजे बायको. योग्य वयात आणि योग्य वेळी त्या त्या गोष्टी व्हायला हव्यातच, म्हणजे मन आणि बुद्धी शांत राहते. मोठमोठ्या गोष्टी करणारी लोकं ही मोठी नसतात, तर छोट्या छोट्या गोष्टी समजून घेणारे हे मोठे असतात. दुर्लक्ष करायला शिकलं की टेन्शन आपोआप कमी होतं. परमेश्वराच्या आशीर्वादाशिवाय कुठलंही कार्य हे सिद्धीस जात नसतं. औदार्य म्हणजे तुमच्या क्षमतेपेक्षा अधिक देणं आणि आत्मसन्मान म्हणजे तुमच्या गरजेपेक्षा कमी घेणं. पात्रता नसलेली लोकं ज्या वेळेस आपल्यावर निंदा करतात तेव्हा हताश होऊ नका. तुकोबा राय म्हणतात, ढेकणाशी बाज घर उतार चढ केवढे. ढेकणाला पलंगच आपला किल्ल्याप्रमाणे वाटत असतो. दिवसभर तो त्यातच चढ उतार करण्यात मग्न असतो. अशा ढेकणाप्रमाणे आयुष्य जगणाऱ्या सडक्या बुद्धीच्या लोकांकडे जास्त लक्ष देऊ नका. एखाद्या व्यक्तीत एकदा अडकलेला जीव हा जीव जाईपर्यंत सुटत नसतो. काही माणसांना आपल्याशी नातं नको हे स्पष्टपणे सांगता येत नसेल तर ते आपल्याला कारण देऊन टाळायला लागतात. सर्वच काही व्यवस्थित होत नसतं. काही गोष्टींचा पसारा आवरण्यापेक्षा तसाच सोडून देण्यात सुख असतं. भावना जास्त व्यक्त केल्या की त्यांना किंमत उरत नसते. शाळेतलं आयुष्य संपलं की आयुष्याची शाळा सुरू होते. आठवणी कधीच वेगळ्या होत नाहीत, फक्त माणसं वेगळी होतात. काही वेळेस स्वतःला बदलावं लागतं, कारण समोरचा आपल्या साधेपणाच्या लायकीचा नसतो. काही माणसं काजव्यासारखी असतात, नेहमी विनाकारण जळत असतात. सुगंध हा फक्त फुलांनाच नसतो, तर तो माणसांच्या शब्दांनाही असतो. पैशाने श्रीमंत असणारी माणसं पावला पावलावर भेटतात, पण मनाने श्रीमंत असलेली माणसं भेटण्यासाठी पावलं झिजवावी लागतात. साधेपणातही अफाट सौंदर्य असतं, फक्त ते जपता यायला हवं.
फूल देणं म्हणजे प्रेम नसतं, फुलासारखं जपणं म्हणजे प्रेम असतं. प्रामाणिक स्त्रीच ही पुरुषाची सगळ्यात मोठी संपत्ती असते. पुस्तक आणि आई-वडील जीवनात कधीही धोका द्यायला शिकवत नाहीत. जे होऊ शकत नाही तेच करण्यात खरी मजा असते. जुनी नातीसुद्धा जुनाट आजारांसारखीच खूप त्रास देतात. वाळवंटाला जीव लावणाऱ्यांना ओल्या मातीची किंमत नसते. एखाद्याला जास्त किंमत दिली की त्याचा भाव वाढतो. उंचावर जायचं असेल तर मागे वळून पाहायचं नसतं. सौंदर्य हे सर्वांनाच आवडतं, पण काहींना चेहऱ्याचं तर काहींना विचारांचं आवडतं. जळणं हा लाकडाचा गुणधर्म आहे, माणसाचा नाही. पण काही माणसं उगीचच भगभग करून घेत राहतात. मदत ही अशी गोष्ट आहे, केली तर लोक विसरून जातात आणि नाही केली तर लक्षात ठेवतात. अति केलं की माती होते, म्हणून जरा सांभाळून वागा. तुम्ही आता एखाद्याला अति त्रास द्याल, पण नंतर माती व्हायला वेळ लागणार नाही. निस्वार्थपणे दुसऱ्यासाठी जीवाची ओढाताण करून काही फायदा नसतो. आजकाल गरज संपली की ओळख द्यायला सुद्धा महाग होतात लोक. रात्रभर सुखाची झोप लागण्यासाठी दिवसभर प्रामाणिकपणे आयुष्य जगावं लागतं. गोळ्या घेऊन झोपणं हे तर आयुष्याला भूल देऊन झोपण्यासारखं आहे. समाजात जो सरळ आणि सत्यानं वागतो त्याला नेहमीच अन्यायाची घाव सोसावे लागतात. कारण जंगलात लहान मोठी वाकडी तिकडी असे अनेक प्रकारची झाडे वाढलेली असतात, परंतु अशी झाडे कोणीच तोडत नाहीत. पण जी सरळ वाढलेली असतात त्यांना मात्र कुऱ्हाडीचे घाव सोसावे लागतात. सगळेच आपले नसतात, आपल्यात पण काही आपले दुश्मन असतात. सत्य हे कधीच सांगत नाही की मी सत्य आहे, पण खोटं नेहमी ओरडून सांगतं की मीच सत्य आहे. दुसऱ्यांना नावं ठेवत जगणं हे मानसिक दारिद्र्याचं लक्षण आहे. जमीन चांगली आहे, खत चांगलं आहे, पण पाणी खारट असेल तर पीक उगवत नसतं. तसंच स्वभाव चांगला आहे, कर्म चांगलं आहे, पण वाणी खराब असेल तर नाती टिकत नाहीत. एकटेपणासारखा श्राप नाही आणि एकांतवासासारखं दुसरं सुख नाही. हल्ली गायीत आई दिसते, कावळ्यामध्ये पूर्वज दिसतात, दगडात देव दिसतो, पण माणसात माणूस दिसत नाही.
आपला भूतकाळ माहीत असूनसुद्धा न विचारता आपल्यावर निस्वार्थ प्रेम करणारा व्यक्ती भेटायला नशीब लागतं. जो दुसऱ्यांना मान देतो मुळातच तो स्वतः सन्माननीय असतो, कारण माणूस दुसऱ्यांना तेच देऊ शकतो जे त्याच्याजवळ असतं. मनाचा मोठेपणा हा गुण आहे जो पदाने नव्हे तर संस्काराने प्राप्त होतो. मनात कधी दुसऱ्याबद्दल पाप ठेवू नका, म्हणजे जास्त देवदेव करण्याची गरज पडत नाही. मग देव पण आपल्याला काहीही न मागता आपलं भलं करतो. नात्यातून प्रेमाचा निचरा झाला की आपली किंमत कचरा व्हायला लागते. एखादी व्यक्ती जर आपल्याला दुःखात सोडून गेली तर त्याचं वाईट वाटून घेऊ नका. प्रत्येकजण आपल्या आयुष्यात काहीतरी कारण घेऊन येत असतो आणि जाताना एक शिकवण देऊन जात असतो. ती सोडून गेलेली व्यक्ती शिकवून जाते की प्रत्येकावर विश्वास ठेवायचा नसतो आणि ठेवला तरी गुंतायचं मात्र नसतं. दुसऱ्यावर प्रेम करताना स्वतःवरही प्रेम करावं लागतं आणि अपेक्षा फक्त स्वतःकडून ठेवावी. कोणी कोणाच्या आयुष्यात कायमचं राहत नसतं. पाने उलटली की जुने काही आठवत नाही. आपण नसल्याने कोणाला आनंद झाला तरी चालेल, पण आपल्या अस्तित्वानं कोणालाही दुःख होता कामा नये. नात्याला शेवटपर्यंत न्यायचं असेल तर जिथे आपला जोडीदार कमी पडतोय तेथे उभं राहायचं असतं आणि त्याला साथ देऊन सांभाळून घ्यायचं असतं. त्याच्या चुका काढून त्याला कमी लेखायचं नसतं. जर पैसा जवळ नसेल तर कोणीही साथ देत नसतं. जशी वासनेला कधी नात्यांची कदर नसते तशी प्रेमाला कधी सौंदर्याची गरज नसते. बापाला विचारून घराबाहेर पडणाऱ्या मुलीला लग्नानंतर बापाला भेटण्यासाठी नवऱ्याला विचारावं लागतं. वेळेतच खेळ झाला पाहिजे, नाहीतर आपल्या स्वप्नांची छेड आयुष्यभर काढली जाते. शहाणी माणसं एक वेळ मरण पत्करतात, पण अपमान कधीच नाही. कधीच कोणत्या पुरुषाला त्याचा पगार आणि बाईला तिचं वय विचारायचं नसतं, कारण पुरुष कधी स्वतःसाठी कमवत नाही आणि बाई कधी स्वतःसाठी जगत नाही. जर आपलं मन हे प्रामाणिक असेल, निर्मळ असेल तर देव आपल्यासाठी अशी परिस्थिती निर्माण करतो की शेवटी सगळ्या गोष्टी आपल्या भल्यासाठीच घडून येतात. ज्या गोष्टींची अक्कल नाही तिथे बोलू नका, जे जमत नाही ते दुसऱ्यांची कॉपी करू नका. माणसामध्ये गेल्यावर आपण आपल्याच माणसांची इज्जत काढतो आणि मंदिरात गेल्यावर आपण देवदेव करतो. नात्यातील खरा संघर्ष हे वादावर नाही तर वादानंतरची शांतता कशी सांभाळता यावर अवलंबून असतात. कर्म हे कोणाला चुकत नाही, ते फिरून येत असतं. कोणावर कितीही अन्याय केला तरी काळ त्याचे उत्तर बरोबर देत असतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन विचारांसह.